नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत पाटवडी आणि त्यासोबत झणझणीत असा पाटवडीचा रस्सा. तर हा रस्सा आणि ही पाटवडी कशी बनवायची, यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि मस्त असा झणझणीत हा रस्सा कसा बनवायचा, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर आधी आपण पाहणार आहोत साहित्य. तर साहित्यांमध्ये आपण घेणार आहोत इथे एक वाटी बेसन. हे बेसन आपण पाटवडी बनवण्यासाठी वापरणार आहे. वाटणासाठी एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, कोथिंबीर, नंतर पाव वाटी आपण खोबरं, 1 इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा चमचा जिरं, 1 चमचा खसखस, 1 चमचा तीळ, नंतर फोडणीसाठी जिरं आणि ओवा लागणारे आपल्याला पाटवडीला फोडणी देण्यासाठी. नंतर आपण इथे 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं हे मिक्सरमधनं जाडसर वाटून घेतलेलं आहे. इथे थोडंसं सुकं खोबरं आपण डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. नंतर थोडंसं हिंग लागणार आहे, अगदी पाव चमचा. तर आता आपण सुरुवात करूया. आधी आपण बनवूया पाटवडी. तर पाटवडी बनवण्यासाठी इथे मी 2-3 चमचे तेल पॅनमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. थोडासा जो ओवा घेतलेला अर्धा चमचा तो ओवा घालायचा आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि इथे आपल्याला जी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलेलं ते घालायचं आहे आणि हे थोडंसं चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला हळद. आता हा मसाला चांगला परतून झाला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद. तर आता आपण इथे अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळद घालून हे मसाला जो आहे हा चांगला परतवून घ्यायचा आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण असं आहे की जर आपल्याकडे 1 कप बेसन असेल तर आपल्याला इथे 1.25 कप पाणी घालायचं आहे. हे परफेक्ट असं प्रमाण आपलं पाण्याचं आहे. तर आता आपण इथे 1.25 कप पाणी घालत आहोत आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, पण त्याआधी आपण इथे घालूया चवीपुरतं मीठ. आता आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी सजावटीसाठी किंवा आवड म्हणून थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ही सगळ्यांना आवडते आणि कोथिंबीरची टेस्ट ही खूप भारी लागते या वडीमध्ये.
आता ह्या पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आपण गॅस मोठा केलेला आहे आणि गॅस मोठा ठेवूनच आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. एका बाजूने आपल्याला बेसन घालायचं आहे आणि एका बाजूने हे सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे या पिठाच्या गुठळ्या जास्त होत नाही. आणि गॅस मोठा केला ना का मोठ्या मोठ्या गुठळ्या होत नाही, अगदी बारीक गुठळ्या झाल्या तरी त्या आपण ह्या चमच्याने अशा दाबून दाबून व्यवस्थित अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता हे बेसन थोडं थोडं घट्ट होण्यासाठी व्हायला सुरुवात होते. आता हे बेसन थोडं थोडं घट्ट होत राहतं. तर हे बघा, बेसन घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि हे आपण अशी गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे पीठ हे आहे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. घट्ट गोळा झाला का त्यावर झाकण ठेवून अगदी मिनिटभर आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपलं जे बेसन आहे ते चांगलं शिजलं जाईल. आपलं बेसन शिजतंय तोपर्यंत आपण इथे एका ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, अगदी थेंबभर तेल ताटाला आणि वाटीला लावून घ्यायचं. तोपर्यंत आपलं जे बेसन आहे ते चांगलं शिजतं. आता आपलं बेसन शिजलेलं आहे. आपण हे बेसन आपण जे ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे त्या ताटावर ओतून घेऊया. हे बघा, आपलं बेसन छान असं शिजलेलं आहे. आता हे बेसन आपण इथे ताटावर काढून घेणार आहोत आणि ह्याच्या वड्या थापून घ्यायच्या आहे. गरम असतानाच आपल्याला ह्या वड्या थापून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्याच्या वड्या व्यवस्थित सेट होतात आणि छान व्यवस्थित असा त्याला आकार येतो. तर आता आपण अशा पद्धतीने स्पॅच्युल्यानेच मी शक्यतो हे मिश्रण पसरवून घेते किंवा ताट आपण जी वाटी घेतलेली आहे त्या वाटीला थेंबभर तेल लावून त्या वाटीने सुद्धा आपण अशा पद्धतीने हे पीठ पसरवून घेऊ शकतो. पण वाटीपेक्षा हे बघा, ह्या जो रबरी चमचा आहे ह्या चमच्याने हे पीठ जे आहे छान असं पसरलं जातं आणि सगळीकडे छान असं एकसारखं पसरवून घेता येतं. तर आता आपण पातळ असं हे मिश्रण सगळ्या ताटावर पूर्ण असं पसरवून घेऊया. तर छान असं हे मिश्रण पसरलं गेल्यानंतर आपण ह्यावर तीळ, खसखस आणि जे खोबरं आपण किसून घेतलेलं आहे सुकं खोबरं ते आपण इथे घालू शकतो. आता हे मी सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतलंय. आता आपण ह्यावर थोडीशी खसखस, हे बघा छान वरतून छान दिसतं सजावटीसाठी म्हणून.
थोडीशी खसखस आणि थोडेसे तीळ घालून घेणार आहे आणि सोबतच जे किसून ठेवलेला सुकं खोबरं आहे ते सुद्धा घालून घेणार आहे आणि एकदा ह्या रबरी स्पॅच्युल्याने चांगलं दाबून घेणार आहे, म्हणजे ते बाहेर पडणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने दाबून घेते, म्हणजे जे तीळ, खसखस आणि खोबरं आहे हे पिठामध्ये व्यवस्थित आतमध्ये जाईल आणि छान असं सेट होईल. तर आपलं हे पीठ, आपल्या जे वड्या आहेत ह्या सेट होत आहेत, पण त्याआधी ज्या त्या गरमच असताना थोड्याशा ओल्या असताना त्यावर अशा पद्धतीने आपल्याला हवं तसं मार्किंग करून ठेवायचं, म्हणजे नंतर हे ह्या सेट झाल्यानंतर आपल्याला काढायला त्रास होत नाही आणि छान अशा वड्या मस्त पडतात. तर गरम असतानाच त्याच्यावर मी मार्किंग करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी शंकरपाळीसारखा ह्याला आकार देणार आहे. तुम्हाला जसा हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही इथे आकार देऊ शकता. वडी तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही इथे वडी का पाडून घेऊ शकता. आता आपल्याला जो पाटवडीचा रस्सा बनवायचा आहे त्यासाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी पाववाटी खोबरं चांगला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने 1 चमचा तेल घालून आपण हे खोबरं चांगलं भाजून घेऊया. आणि मगाशी जे सुकं खोबरं उरलं होतं ते खोबरंसुद्धा मी यामध्ये घालून घेते, म्हणजे पटकन वाटलंही जाईल छान आपलं हे खोबरं. आणि हे उरलेलं आहे ते वेस्टेज न घालवता आपण यामध्ये वापरून टाकूया. आता हे सुकं खोबरं छान भाजून झालंय, ते थंड होऊ देते, तोपर्यंत आपण इथे कांदा भाजून घेऊया. कांदासुद्धा चांगला गोल्डन रंगाला येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, कांदा कच्चा राहिला नाही पाहिजे. किंवा शक्य असेल तर सरळ गॅसवर हा अख्खा कांदा फोडून घ्यायचा आणि भाजून घ्यायचा, अजून छान अशी टेस्ट आपल्या रश्श्याला येईल. आता आपण इथे 1 चमचा तीळ आणि 1 चमचा खसखस घालून घेऊया. तर आपला कांदा थोडासा म्हणजे गुलाबी रंगावर आला आहे तेव्हा आपण हे तीळ आणि खसखस घातलं का ते सुद्धा छान भाजलं जातं. आता आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि अर्धा चमचा जिरं इथं घालून घेतलेला आहे आणि हे छान असं आपण भाजून घेतलंय. थोडीशी कोथिंबीरसुद्धा ह्यामध्ये भाजून घ्यायची, मस्त अशी टेस्ट आपल्या ह्या वाटणाला येणार आहे. आता आपण एक टोमॅटोसुद्धा यामध्ये परतवून घेऊया, अगदी अर्धा मिनिटं. आता आपलं हे वाटण तयार झालंय. हे वाटण थंड करून घ्यायचंय आणि मिक्सरमधनं आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर खोबरं, कांदा, टोमॅटो हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं वाटण तयार आहे. आता आपण आपल्या रश्श्याला फोडणी देऊन घेऊया.
तर बघा किती मस्त आपला रस्सा झालेला आहे. तर चला सुरुवात करू आपल्या रश्श्याला. तर रश्श्यासाठी मी इथे एक 3-4 चमचे तेल घातलेलं आहे आणि जे आपण वाटण वाटून घेतलेलं ते वाटण आपण इथे घालून घ्यायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचं. म्हणजे आपलं जे वाटण आहे त्याच्यामध्ये जर काही कसर राहिली असेल, कच्चेपणा राहिला असेल तर तो सुद्धा जातो आणि आपल्या रश्श्याला अगदी मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी चव येते. तर आपला हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून झाला आहे. आता त्यामध्ये आपण 1 चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा आपण इथे गरम मसाला पावडर घातलेली आहे. नंतर 1 चमचा आपण इथे घालणार आहोत धणे पावडर. तर आता आपण 1 चमचा धणे पावडर घातलेली आहे. नंतर आपल्याकडे जे तिखट अवेलेबल असेल, तुमच्याकडे जे घरगुती मसाला तुम्ही बनवून ठेवलेला असेल तो मसाला, तुमचा मसाला कितपत तिखट आहे त्या हिशोबाने तुम्ही इथे घालायचा आहे. मी 1 चमचा तिखट इथं घातलेला आहे. अर्धा चमचा मी इथे घालणार आहे कांदा लसूण मसाला. जर तुम्ही इथे काळा मसाला वापरत असाल तर तुम्ही नक्कीच इथे काळ्या मसाल्याचा वापर करा. नंतर आपण घालणार आहोत काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा. आणि हे सगळं साहित्य आता पुन्हा एकदा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हा मसाला आपण चांगला भाजून घेऊया. त्याचा रंग छान असा बदलला पाहिजे, बाजूने छान तेल सुटलं पाहिजे, इतका हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि मग नंतर आपल्याला घालायचं आहे गरम गरम पाणी इथे. तर आपला मसाला बघा मस्त भाजून झालाय, साईडने मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये मी वड्या बनवून घेतलेल्या त्याच भांड्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. म्हणजे त्या जे आपलं भांडं आहे त्याला जे पीठ लागलेलं असतं ते पीठसुद्धा ह्या आपल्या रश्श्यामध्ये जाईल आणि आपल्या रश्श्याला छान असा घट्टपणा येईल. आता आपल्या या रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हे बघा. आणि आपल्याला हवं तसं आपण इथे पाणी वाढवून घ्यायचं. जेवढं पाणी तुम्हाला हवं असेल तेवढं पाणी तुम्ही इथं घालायचं, पण पाणी घालताना आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे आपल्या रश्श्याची चव बिघडत नाही आणि रस्सा आपला अगदी मस्त असा तयार होतो आणि खूप सुंदर अशी तरी आपल्या रस्स्याला येते. तर आपला रस्सासुद्धा छान उकळलेला आहे, मस्त आपला झणझणीत असा रस्सा तयार झाला आहे. आता आपण पाटवडी आणि रस्सा सर्व करूया. तर ज्या भांड्यामध्ये आपण हा रस्सा सर्व करणार आहे, पण आधी ह्या पाटवड्या आपण काढलेल्या नाही, त्या पाटवड्या मी आधी काढून घेते. तर मी ह्या पाटवड्या एका प्लेटमध्ये काढून घेते, अगदी हलक्या हाताने आणि अलगद ह्या पाटवड्या निघता आहेत, अजिबात त्रास होत नाही आपल्याला. मस्त अशा या पाटवड्या सेट झालेल्या आहेत.
तर सगळ्या पाटवड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाटवड्या काढून घेतल्या आहेत आणि ज्या भांड्यामध्ये आपण हा रस्सा सर्व करणार आहे त्या भांड्यामध्ये आधी आपण खाली पाटवडी ठेवणार आहे आणि त्याच्यावर आपण झणझणीत आणि गरमागरम असा रस्सा घालून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर गरम गरम पाटवडीचा रस्सा आता आपण इथे घालून घेऊया. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पाटवडी आणि त्याचा झणझणीत असा रस्सा नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्या रश्श्याला बघा किती मस्त अशी तरी आलेली आहे आणि आपली पाटवडीसुद्धा अगदी सुंदर आणि मऊ अशी लुसलुशीत झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की पाटवडी आणि रस्सा बनवून पहा. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.